यार, दोन कुत्रे, पपीज. एक्झॅक्टली. आणि तेही अशा व्यक्तीबरोबर ज्याला कुत्र्यांबाबतीत काहीच माहित नाही.
एवढ्या मोठ्या स्टार्टअपच्या फाउंडर बरोबर लग्न झाल्यावर तुमचं अर्ध आयुष्य व्हिडिओ कॉलवरच जाईल.
नवीन घर, नवीन लोक, नवीन पद्धती. लग्नानंतर भरपूर काही बदलतं.
पण फक्त माझ्यासाठीच का?
Don't worry, मी होतोय.
पण ते होतील का?
ही आपल्या स्टार्टअप मध्ये खूपच बिझी असणार. माहित नाही लग्नानंतर किती वेळ मिळणार.
नशिबाजी, ऍटलिस्ट लग्नासाठी तरी वेळ काढला.
काढावा लागला. नवीन सुरुवातीची जबाबदारी थोडी तुझी, थोडी माझी. For marriage is crafted by you, Riva by Tanishq.
स्थळ कृषी उत्पन्न बाजार समिती हॉल, सेंट्रल बस स्टँडच्या समोर, पलूस चारशे सोळा तीनशे दहा. दिनांक बावीस ते तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. वेळ सकाळी अकरा ते रात्री आठ. संपर्क अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर नव्याण्णव तेहतीस तेहतीस अथवा सत्त्याण्णव पासष्ट सहासष्ट अठरा शून्य चार.
मी मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की
इंद्रनील अनिता मनोहर नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की
बंजारा समाजाचे नेते माननीय श्री संजय राठोड व माननीय श्री इंद्रनील नाईक यांचे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात झालेल्या निवडीबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक युवा नेते राजेंद्र सोमू राठोड, श्री सेवालाल स्पोर्ट्स क्लब, श्री सेवालाल ग्रुप व राठोड परिवार, विटा. फेसबुक इंस्टाग्रामवरून बनावट अकाउंट तयार करून अज्ञाताने केले कारनामे. विटा पोलिसात गुन्हा दाखल. खानापूर तालुक्यात खळबळ. हल्ली सोशल मीडियाचा प्रचंड प्रमाणावर वापर सुरू असून त्याचे जेवढे फायदे आहेत तेवढेच तोटेही आहेत. असे असताना सोशल मीडिया वापरताना बरीच काळजी घ्यावी लागते. खानापूर तालुक्यात घडलेल्या या प्रकारामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. नुकतंच विटा पोलीस स्टेशन येथे फेसबुक व इंस्टाग्रामवर बनावट अकाउंट तयार करून त्यावरून मुलीचे नग्न छायाचित्र प्रसिद्ध केले व मुलीची बदनामी केली. सदर प्रकार हा अत्यंत खळबळजनक असून मुलीचे वडील राहणार वाळूज यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. आता विटा पोलिसांसमोर ज्या अज्ञात आरोपीचे शोध घेऊन कारवाई करण्याचे आव्हान असणार आहे.